नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bullseye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचे काही प्रश्न बघणार आहोत जे दोन हजार तेवीसच्या परीक्षेला आलेले आहेत. चला तर बघू. आपण कायदा पाळला पाहिजे या अधोरेखित शब्दाच्या विरोधार्थी शब्द कोणता? तर विरोधार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे कोणता? कायदा. कायदा शब्दाच्या विरोधार्थी शब्द काय होईल? बेकायदा होईल. त्यानंतरचा प्रश्न बघा, काही वाईट कल्पना नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. आपल्याला वाक्य काय दिलं आहे? काही काही वाईट वा वाईट कल्पना नाही हे वाक्य आहे, याचा प्रकार. तर हे कोणते वाक्य आहे? नकारार्थी वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, समूहदर्शक शब्द दिले आहे त्यातील चुकीचा पर्याय कोणता ते ओळखायचे आहे. चुकीचा पर्याय नोटांचा घोष हे चुकीचा पर्याय आहे, कारण नोटांची बंडल असते, तर मग घोष काय असतो? तर द्राक्षांचा घोष आहे. त्यानंतर बघा, गवतांची पेंडी असते, धानां धान्याची रास असते आणि दुर्वाची जुडी असते. म्हणजे हे उरलेले तीन पर्याय हे योग्य आहे. तर चुकीचा पर्याय हा आहे, नोटांचा बंडल असतो, घोष नसतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे अंगाची लाही लाही होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे? वाक्यप्रचाराचा अर्थ वळखला ओळखायला सांगितलं आहे. अंगाची लाही लाही होणे म्हणजे क्रोधाने क्रोधाने स्तब्ध होणे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे जसे गोडधोड तसे शेजारी पाजारी. आपण बोलताना कसं गोडधोड बोलतो तसं शेजारी पाजारी असं शब्द बोलला जातो. त्यानंतरचा प्रश्न, खालील वाक्यप्रचार आणि त्याचे अर्थ दिले त्यातील बरोबर पर्याय कोणता ते ओळखायचे. आपल्याला इथं बरोबर पर्याय ओळखायला सांगितलं आहे. तर हे बघा, कणिक तिंबणे म्हणजे खूप मार देणे असा अर्थ होतो, हे योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न आहे की खालीलपैकी कोणते प्रश्नार्थक सर्वनाम नाही? तर या ठिकाणी जो हा आहे हा सर्वनाम प्रश्नार्थक नाही. तर मग कोणास, कोण, काय हे जे तीन पर्याय दिले हे प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द विसंगती, पर्याय क्रमांक चार हा जो शब्द लिहिलेला आहे तो योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न प्रश्न आहे समानार्थी शब्द आहेत तर त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा, अनद, अनद, आनंद, कमळ आणि कमळ दोन कमळ दिलेला आहे, कमळ दोनदा आलेला आहे बघा. हां, त्यानंतर आपण पर्याय क्रमांक दोन हा योगात त्यांनी सांगितला आहे अनल. अनल म्हणजे अनलचा अनलचा अर्थ काय होते? पावक. अनलचा अर्थ काय होते? पावक. आणि आनंद, आनंदाचा अर्थ काय होते? तर मोद. आनंद म्हणजेच मोद. आणि त्यानंतर कमळ, कमळचा अन कमळचा अर्थ काय होते? सरोज. आणि त्यानंतर कमळचा अर्थ अली पण होते.
चला त्यानंतरचा प्रश्न बघू. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरणाच्या नियमानुसार आहे? तर व्याकरणाच्या नियमानुसार असणारे वाक्य पाचशे रुपये ही देखील मोठी रक्कम आहे, जे लिहिलेले वाक्य हे योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, राम हरी हिमालय उजाडले यातील कोणते नाम नाही? तर नाम नाही तर उजाडले हे हा जो शब्द आहे हा नाम नाही आहे. राम, हरी आणि हिमालय हे नाम आहेत, तर उजाडले हे नाम नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो या वाक्यातील कोणता शब्द क्रिया पूर्ण करतो? कोणता शब्द क्रिया पूर्ण करतो? तर या ठिकाणी करतो हा शब्द आहे, हा क्रिया क्रिया पूर्ण करतो म्हणजे हा क्रियापद आहे करतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे केलेले उपकार जाणणारा त्याला काय म्हणतात? तर केलेले उपकार जाणणारा त्याला कृतज्ञ म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न काय आहे की दिलेल्या पर्यायातून निर्दोष शब्द निर्दोष शब्द ओळखा, म्हणजे योग्य म्हणजे प्रमाण लेखनानुसार योग्य असणारा शब्द. तर अंतःकरण हा जो शब्द लिहिलेला आहे तर हा म्हणजे प्रमाण लेखनानुसार योग्य आहे. अशा प्रकारे आपण इथं मराठी व्याकरणाचे काही प्रश्न सराव केला आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.